राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, तुम्ही टायटल वाचला असेल, थंबनेल दिसला असेल, तर तुम्ही म्हणला असाल की शंभर रुपयाला येडा काय आहे? तर मित्रांनो, वेडा नाही, येडा म्हणजे आपण जे काय शेताला चक्कर मारतो ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे काय जुन्या आठवणी तुम्हाला सांगतोय. आणि जुन्या आठवणी सांगण्याचं एकच कारण आहे की आपल्या शेतीकडं आपण दुर्लक्ष करायला चाललो. तर आमची आई काय म्हणायची, शेतीला चक्कर जर मारली म्हणजे येडा जर मारला तर ती शंभर रुपयाला येडा पडतोय. तर आम्हाला असं वाटायचं की शंभर रुपयाला येडा कसं काय असेल बाबा, ह्यो कसं काय कारण असेल. आमचे आमच्या आईला आम्ही आक्का म्हणायचो ना, तर मी म्हणायचो आक्का कसं काय बाबा, हे कसं काय म्हणतीस तू? तर ती म्हणायची, अरे बाबा, ज्यावेळेस आपण शेतीला चक्कर मारू म्हणजे शेतीला येडा मारू त्यावेळेस आपल्याला समजतंय कुठं काय व्हायलंय काय नाही. मग आपण त्या पद्धतीने आपल्याला एखादी फवारणी घेता येते अशी, एखादं काय म्हणजे काय रोग किडी यायले किंवा कुठं काय व्हायले हे लक्षात येतं आहे आपल्याला. हे कारण आता तुम्हाला हे शिल्लक वाटत असेल, पण ह्याच्या मागचं विज्ञान, ह्याच्या मागचं गणित आणि ह्याच्या मागचं जे काय अभ्यास होता जुन्या लोकांचा ते तुम्हाला सांगतो. आमची आई भले अंगठे बहादर होती, पण तिचं काय ज्ञान होतं हे पहिल्यापासून तिने अवगत करत गेली आणि आम्हाला ती सांगत गेली. आणि तेच आता जे ज्ञान आहे का ते आपण विसरत गेलो त्या तंत्रज्ञानामुळं, ह्या मोबाईलमुळं. मोबाईल तुम्ही म्हणता काय वाईट आहे का, वाईट आहे का चांगला आहे हे प्रत्येकाला माहिती. तुम्हाला सांगतो, मी म्हणायचो कसं काय बाबा का हे असं कसं काय म्हणते तू, शंभर रुपयाला येडं कसं काय. आता ती काय करायची, सकाळी जरी आली शेतात तरी सकाळी एकदा चक्कर मारून घ्यायची आणि संध्याकाळी ज्यावेळेस कामं हे आवरून त्यावेळेस बी चक्कर मारून यायची. मी म्हणायचो असं कसं म्हणते आका तू, सकाळी चक्कर मारते, दुपारा बी, दुपारात आपलं दिवसभर काम असते, मग कशाला येडा मारते असते, सकाळी तर काम करायचं असते दिवसभर आपल्या शेतात, मग सकाळी चक्कर मारायची गरजच नाही, येडा करायची गरजच पडत नाही. ते म्हणायचे नाही बाबा ती वेगळं असते, तुला सांगता येणार नाही, तुला समजणार नाही. तरी म्हणायचं सांग तू कसं काय म्हणतेस तू, तू कसं काय तू चक्कर हाणतीस आणि संध्याकाळी चक्कर मारतेस. तर म्हणायची सकाळी चक्कर कशामुळे मारायची, आपल्याला कुठं शेतात काय काम करायचं आहे हे लक्षात येतं आहे, आपल्या पिकावर कोणता रोग आहे, काय होतं आहे, मग सकाळी त्याचं निरीक्षण करायचं, म्हणजे सकाळी ते पाहायचं आणि संध्याकाळी एक चक्कर मारायची की ज्यावेळेस आपण सकाळची चक्कर मारलेली असती त्याच्या विरुद्ध सकाळी जर समजा पूर्वेकडून गेलेलं असत तर संध्याकाळी प पश्चिमेकडून यायचं, असं त्याच्या मागचं विज्ञान होतं. आता तुम्ही म्हणता कसं काय, तर ऐका. तर ती म्हणायची संध्याकाळी जर चक्कर मारली तर आमच्याकडे भाजीपाला हे ते असायचं, मग त्या भाजीपाल्यामध्ये आपण जर चक्कर मारली तिथं जर एखादं कोणतं पीक असू द्या, कपाशी असू द्या, काही असू द्या, तर ती म्हणायची तिथं जर गेलो तर आपल्याला जर उमघाम आला म्हणजे आपल्या अंगाला ह्याला थोडासा घाम आल्यासारखं वाटलं किंवा थोडंसं असं दमछाक होती ना, तिथं दमछाक व्हायली, श्वासश्वास घ्यायला थोडासा एखाद दिवस तिथं गरमी व्हायली, तर आपण काय म्हण मग ती काय म्हणायची, काही दिवसांनी म्हणजे काही दिवसांनी इथं पानं तिथं करपतेन. काय म्हणायची ती, काही दिवसांनी पानं करपतेन, ह्या पिकाचे पानं करपतेन, करपत असते. त्याच्यामुळं ते आपल्याला हे पीक आहे का, हे पीक आपल्याला त्याच्यातून हे सांगतंय, आपल्याला ते सांगत आहे की बाबा इथं मला काहीतरी फवारा, काहीतरी औषध द्या, मग तिथं हे होणार नाही. मग त्या टायमाला काय असायचं, मी म्हणलो कसं काय असं म्हणते, मग ती म्हणायची ऑक्टोबरमध्ये, आता ऑक्टोबर हिट असते ना, आता जे काय शास्त्रज्ञ लोक आहेत ते काय म्हणतात, शास्त्रज्ञ जे काय आपण आता इथून मागून शिकत गेलोत की आता आता शिकायलोत की बाबा ऑक्टोबर हिट म्हणजे त्या महिन्यात एवढी गरमी असते, एवढी गरमी असते की घामोलीवर सुद्धा ते ज्वाऱ्या कटाण्याचे जे काय पेरण्या असायच्या ते उगायच्या. मग ती तसं म्हणायची, हे कटाण्याच्या जे काय पेरणी असायची म्हणजे रब्बीची पेरणी, आता रब्बीची त्यावेळेस रब्बीची नाही, मग ती म्हणायची शेतकऱ्याची मोठी पेरणी. मोठी पेरणी म्हणजे हे काय रब्बी खरीपाची पेरणी असायची का ते सगळे आपल्या खर्चात जायच्या, म्हणजे गडी बाया बी भरण हे ते सगळं त्याच्यात जायचं. म्हणून ही रब्बी रब्बीची पेरणी शेतकऱ्याची मोठी पेरणी म्हणायची ती. तर ह्या मोठी पेरणीला ज्यावेळेस आपण हे करायचो कोणतं पिकात जर फिरून आलो तर अशी गरमी व्हायली की त्या टायमाला ती काय करायची, मग दुसऱ्या दिवशी सकाळी येताना घरून ताक आणायची, दही आणायची, काहीतरी आणायची. मग ते दिवसभर आपल्या गाडग्यात कुठंतरी ठेवलेलं असायचं. आणि संध्याकाळी ज्यावेळेस आमचे कामं आवरायचे, लक्ष देऊन बघा, कामं हे आवरायचे, मग आम्ही जर ग कोट्यावर गेलो तर ती काय करायची, चला म्हणायची माझ्यासोबत. मग ती काय करायची, एखाद्या बकेटमध्ये ते सगळं ताक मिक्स का सगळं पाण्यात आणि ते मिक्स करायची. आता अंदाजे घेत होती, तिचं काय असं आपल्यासारखं गणित नव्हतं की एवढंच पाणी घ्यायचं तेवढंच पाणी घ्यायचं. मग ते एखादं डबं असते त्या डब्यात घे डबं घ्यायचे, आम्ही घ्यायचो डब्याने घेऊन आपलं चौकून ते ताकन पाणी मिक्स केलेलं चौकट असं शिपडायचो आणि कुठं काय एखादं भाजीपाला असलं त्याच्या बुडाला टाकायचो. म्हणजे हे विज्ञान बघा, ह्याच्या मागचं विज्ञान काय असायचं. आता ऑक्टोबर हीट असायची, मग त्यावेळेस तिथं टाकलं की पिकात जी काय गरमी असायची म्हणजे जमिनीची काय हीट गरमी असायची, पाऊस काळ थोडासा त्यावेळेस परतीचा मान्सून चालू व्हायचा, म्हणजे ऑक्टोबर सप्टेंबरच्या पंधरवड्याच्या पुढं हेच परतीचा पाऊस चालू व्हायचा ना. मग त्यावेळेस गरमी जी काय जमिनीतली हीट आहे, हीट बाहेर पाडायची, बाहेर पडली की त्या जम ह्याच्यावर करप्या यायचा. मग त्यावेळेस करप्या ती म्हणायची नाही, फक्त म्हणायची पानं करपत असतात बघा. मग त्या टायमाला हे हे ताक जर मारलं तर आपल्या शरीराला जसं ताक थंड ठेवतंय तसं पिकाला सुद्धा ते थंड ठेवते. म्हणजे बघा ह्याच्या मागचं किती अभ्यास किती, हे सगळं विसरून चाललो मित्रांनो, सगळं सगळं विसरत चाललो. हे आपल्याला कुठंतरी जागृत ठेवावं लागेल. आणि हे ताक आपण जर शेतीला फवारलं, फा शेतीला जर शिंपड, त्या टायमाने पंधरा वीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय.
त्या टायमाला असं काही नव्हतं की फवारायचं हे ते, पण ती काय करायची, ताक आणलं तर संध्याकाळी, सकाळी जरी आणलं तर ती व्यवस्थित ठेवायची, संध्याकाळच्या वेळेस ती फवार शिपडायची. मग मी म्हणायचं आपण सकाळी आलो तर सकाळीच आणायचं. अरे बाबा म्हणायची दिवसभर ऊन असतंय, ह्या उन्हात उन्हाच्या आधी जर सकाळी सकाळी जर फवारणी घेतली त्याची शिपडलं तर ते उन्हाने वाळून जाईन. असं तिला माहीत नव्हतं ह्याचे बाष्पीभवन होईन, उन्हातून काही उपयोग व्हायचा नाही. ती म्हणायची ते वाळून जाईन, कडकन झाडावर जर पडलं तर पानं करपत येईन, ते कशाला. मग संध्याकाळी आपण मग ती म्हणायची आपण काय करतो, विरजन कवा लावतो संध्याकाळी, म्हणजे जे काय ऊन दिवसभर दूध तापलेलं असतंय त्याची साई हे ते गाडग्यात टाकून आपण विरजन कवा टाकतो, संध्याकाळी टाकतो ना. मग तसंच आपल्याला जर समजा हे पानं हे करपू नये, हे होऊ नये म्हणून ती आपण हे जर संध्याकाळच्या वेळेस जर हे मारलं शिपडलं तर ते आपल्याकडे पानं करपत नाहीत. हे बारीक बारीक गोष्टी बघा तुम्ही, ह्याच्यातून ह्याच्या मागचं विज्ञान तुमच्या लक्षात येईल की ज्यावेळेस बॅक्टेरिया, घातक बॅक्टेरिया ज्या फंगस यायचं त्यावेळेस ह्या फंगसवर ज्या जे काय ह्याला मारणारे जीवाणू असतात हे जीवाणू तयार करण्यासाठी ताकाचा उपयोग त्या टायमाला सुद्धा ती करायची आणि ते आम्हाला माहिती झालं. हे विज्ञान होतं. आता तुम्ही म्हणता विज्ञान विज्ञान काय आहे, तुम्हाला ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आणा. म्हणजे किती किती अभ्यास आहे ह्याच्यात. त्यावेळेस ती करप्या म्हणायची नाही, काही नाही, फक्त म्हणायची पानं करपायची. आणि खरंच बघा एवढं आश्चर्य, शेजारी कोणाचं सगळ्याचे जरी पानं भाजीपाल्याचे हे ते करपालेले असले तरी आमचं पीक टवटवीत राहायचं, जोमदार राहायचं, निरोगी राहायचं, एकदम एकदम भारी राहायचं. मग आता ते सगळं विसरून गेलं त्या मोबाईलमुळं ह्याच्यामुळं सगळं सगळं विसरून गेलं. पुन्हा काय करायची माहिती आहे का, आता व्हिडिओ जरी मोठा झाला तरी खूप म्हणजे चांगल्या गोष्टीत बरं का. मग पुन्हा काय करायची, होळीच्या टायमाला जी काय राख असायची का, राख मग आम्हाला म्हणायची आणा राख. मग गावातले बरेचसे आपले जुने लोक असायचे ते सगळे म्हणायचे, सगळे आम्ही लहान लहान होतो मग त्या टायमाला ती म्हणायची आणा राख. मग कोणी पोत्यात आणायचं, टोपल्यात आणायचे, मग ती राख काय करायची. मग तिथून पुढं कारल्याची लागवडी चालू व्हायच्या. कारलं, दोडकं, भोपळा, भोपळा नाही आपलं कारलं, दोडकं आणि आपलं कलिंगड म्हणजे टरबूज, हे टरबूज आपलं कुठंतरी भाजीपाल्यात लावून घ्यायचो आणि त्या टायमाला ती तिथं टाकायची. मग आम्ही म्हणायचो ते असं कसं आहे, अरे म्हणायची ते गार राहतं, जमीन गार ठेवतं ते. म्हणजे बघा ह्याच्यात किती मोठं आहे. आता ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकला होता तुम्हाला मी, राखीचं महत्त्व. ह्या राखीमध्ये कितीतरी घटक आहेत, असंख्य घटक आहेत, झिंक आहे, बोरान आहे, मॅग् मॅग्नेशियम आहे, सगळे सगळे घटक आहेत, पोटॅशचं प्रमाण भरपूर आहे. ह्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, ह्या गावात ते ज्यावेळेस होळी तयार करायची, होळीच्या टायमाला लाकडं जमा करायचे, पुन्हा गवऱ्या जमा करायचे आणि ह्या गवऱ्याचे ह्याचे एकत्र व्हायचे. आणि लाकडं काय एका जातीचे नसायचे, एका झाडाचे नसायचे, लिंबाचे, बोरीचे, बाबळीचे, पण वेगवेगळे असे कितीतरी वनस्पती ते फाट्या असायचे, लाकडं असायचे. आणि रात्री पोरं हे जमा करून आम्ही त्याच्यात टाकायचो.
त्याची राख, गौरीची राख ही सगळी एकत्र असायची आणि त्याच्यापासून आपल्या पिकाला टाकायचो. त्याच्यामुळे त्या टायमाला व्हायरस बिरस काहीच येत नव्हता. हे सगळे गावठी औषधं असायचे आणि हे सगळं आपण विसरून गेलो. आता महालक्ष्मीचा सण झाला, महालक्ष्मीचा सण झाला त्यावेळेस आपण काय करायचो, ते घटामध्ये पाणी असायचं आणि त्या पाण्यामध्ये पाण्यावर पानं असायचे, कोणते नागिनीचे पानं असायचे, खायचे पानं असायचे, पाच पानं असायची आणि त्याच्यावर एक आपलं नारळ ठेवलेलं असायचं. ह्याच्या मागचं एक विज्ञान आहे. तुम्ही म्हणता कसं काय? त्यावेळेस त्या घाटातलं पाणी आई आणायची आमची, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सगळं काय म्हणजे सण झाला की ती आणायची आणि त्या तांब्यातल्या तांब्यातल्या पाण्यात ते पाणी असायचं ना, मग ते पाणी सगळ्या शेतात सगळीकडे शिंपडायचे. तर तुम्ही म्हणता ह्याच्यात काय विज्ञान आहे? मला सांगा, ज्यावेळेस आपण ताक ताकाचा एक व्हिडिओ दिलेला आहे, ह्या ताकाचं जर ताकामध्ये तांब्याचं भांडं जर टाकलेलं असं, तांब्याचा धातू जर एखादा टाकलेला असायचा <coughs> तर त्याच्यात बॅक्टेरियल काउंट भरपूर वाढलेला असते. मग तसं त्याच्यातून आपण एखाद्या डॉक्टरनी सुद्धा, आयुर्वेदिक डॉक्टरसुद्धा सांगते की राजूबाईंनी सुद्धा सांगितले की तांब्याच्या तांब्यामध्ये जर पाणी भरून ठेवलेलं असलं संध्याकाळी तर आपलं सकाळी सकाळी अनुषपाठी प्यायचं. म्हणजे ह्याच्यात किती घटक, चांगले घटक आहेत, काय होते, सगळ्या गोष्टी माहिती आहेत आपल्याला. तसं त्यावेळेस तीच करायची. तर एखादं आता जर आपण जर तसं करायला गेलो तर आपण म्हणतो आपल्याला कोणतरी वेड्यात काढते, काही करते, जुन्याचं काय खरं असं. पण जुनं जर विसरलो तरच आपले जुनं जर विसरलो त्याच्यामुळं आपल्याला ह्या गोष्टी फवारणीचा ह्याचा खर्च वाढत गेला आहे. तर एक वेळा शंभर रुपयाला कसं काय म्हणायचं, तर आपल्याला येणारा जे काय रोग आहे काय येणारा रोग आपल्याला अगोदर माहीत व्हायचा. माहिती झाल्यामुळं आपले कितीतरी खर्चात बचत व्हायची. त्या टायमाचं वीस एक वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय. पण आता तोच येडा एक जर येडा मारला संध्याकाळच्या वेळेस तर तो आपल्याला येडा नाही म्हणलं तरी दहा ते पंधरा हजार रुपयाचा येडा पडतोय एक येडा. तुम्ही म्हणता कसं काय, तुम्हाला सांगायची गरज नाही. कारण ज्यावेळेस आपण पिकामधून ह्याच्यामधून फिरतो आपलं पीक आपल्याला सांगते की आपल्याला मला कोणता रोग पडणार आहे, काय झालं आहे काय नाही, हे सगळ्या गोष्टी आपल्या पिका आपण लय पिकापाशी जाऊन असं बोलत बसायचं नाही किंवा काही नाही, तसं काहीच करायचं नाही. फक्त जाऊन बघायचं आहे, आपुलकीने मायाने सगळ्या गोष्टी बघायच्यात आणि काळजीपूर्वक लक्षपूर्वक जर बघितलं पिकाला तर आपल्याला पीक खरंच बोलतं आहे आणि त्याच्या पा त्या पद्धतीने आपल्याला फवारणी घेता येते, ड्रिचिंग घेता येते, ड्रिपमधून खतं देता येते, सगळ्या गोष्टी करता येतात. ह्या गोष्टी जर आपण केल्या तर आपली जिवंत जमीन राहील, आपण जिवंत राहील. मला सांगा, त्या टायमाला कोणते औषधं नव्हते, खतं नव्हते, बी बियाणं नव्हतं, काय नव्हतं, तरीसुद्धा सुखी समाधानी शेतकरी होता. आज एवढं तंत्रज्ञान आलं, एवढे खतं आले, सोल्युबल खतं आलेत, काही काही औषधं आलेत, बुरशीनाशक आलेत, तरीसुद्धा त्या टायमाला कोणी काय तुम्हाला आठवतं का कोणी आत्महत्या केलेली? कोणीसुद्धा नाही. आज बघा तुम्ही एवढे तंत्रज्ञान येऊनसुद्धा शेतकरी आत्महत्या करायलेत. ह्याचं कारण काय? त्या मुळापर्यंत आपल्याला जायला पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला शोध घ्यायला पाहिजे आणि त्या गोष्टी आपल्याला लक्षात यायला पाहिजेत.
आज आपल्याला पूर्वजांनी, आपल्या आईवडिलांनी, आजोबा आजोबांनी चांगली सुपीक जमीन आपल्याला दिलेली होती. आपण तिचं काय करायलो? माती नाही म्हणाले, खडक बनवले, त्या जमिनीचं खडक बनवले, नापीक बनवलं. आणि आपण आज आपल्या आईवडिलाला चांगलं म्हणतो. आपण पुढच्या पिढीला जर अशी नापीक जर जमीन दिली तर आपल्याला ते काय समजतील, आपल्याला काय म्हणतील, ह्याचा थोडासा विचार करायला पाहिजे. त्याच्यामुळं शेताचा वेढा बंद झाला, शेताचा वेढा बंद झाला आणि आपली जमीन नापीक झाली, आपला खर्च वाढत गेला. आणि म्हणून आपण वेगळ्या मार्गाने वेगळ्या मार्गाकडे चाललो. वेगळा मार्ग सगळ्याला माहिती. त्याच्यामुळं आपल्याला तो मार्ग जर पत्करायचा नसला तर आपल्याला जुन्याची थोडीशी कास धरावं लागेल आणि त्या पद्धतीने आपल्याला थोडीफार शेती करावं लागेल. तर तुम्हाला ह्याच्या अगोदर बी सांगितलेलं आहे की सुपीक माती हेच आपला आधार आहे, म्हणजे जिवंत जमीन जीवनाचा आधार. ह्या पद्धतीने आपल्याला चालावं लागेल. त्यावेळेस आपली पुढची पिढी आपल्याला कुठंतरी नाव ठेवीन, म्हणजे नाव घेईन आणि आपला कुठंतरी फोटो आपल्या घरात कुठंतरी दिसन, नाहीतर आपला फोटोसुद्धा दिसणार नाही. बघा, विचार करा ह्या गोष्टी आणि नंतर पाऊल उचला. धन्यवाद. राम.